अरे चला नभ्यावर नाही आहे अइया चला तू काय म्हणतेस मला येत नाहीये जरा नाहीये तुम्ही अर्ज दाखल केला अन्य कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये बिन विरोध इंवटू विक्ट साईन दाखवलं आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे आणि आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख होती तरी आता कुठलाही अर्ज आलेला आहे त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल अठरा <में> तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट अर्ज दिली जवळजवळ राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार पक्षाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी महायुतीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन छगन हे सगळ्यांना नारा अशी नाराजी तसे कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे तो या गोष्टीने निर्माण आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच ना कोणीही नाराज नाही स्वतः अजित पवार खरं तर मला पक्षाने आणि आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच ही मागणी सतत होत होती मी अनेक कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितले होते एका प्रश्नाचं उत्तर दे अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती या तुमच्या उमेदवारी अर्ज भरताना त्यांचीही आग्रह होता त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती नाराज आहेत का तुमचं काही बोलणं झालंय त्यांनी स्वतःच सांगितलं की सॉरी बोला पार्थ पवार पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी आग्रह प त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच्याच संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे थँक्यू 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 アリーナ